मला ना एक अ, तुमची बॅकग्राऊंड माहिती आहे म्हणून मी विचारते, की तुझं शिक्षण सुरू होतं, तुझं पूर्ण झालेलं नव्हतं शिक्षण. विपुल ठाण्यात होता, तू पुण्यात होतीस आणि तुझं मेडिकलचं शिक्षण असल्यामुळे दिवस-रात्र कधीही तुमच्या ड्युटीज अशा सगळ्यामध्ये इतका लाँग डिस्टन्सचं लग्नापूर्वीचं आणि लग्नानंतरचं दोन्ही काळ तुम्ही बराच मोठा काळ तसा घालवला. तर तो काळ घालवतानाची तुमची चॅलेंजेस काय होती? एकतर एकमेकांना मिस करणं हे तर असेलच. त्यामुळे ते कसं तू निभावलंस, दोघांनी कसं निभावलं? त्याच्याबद्दल थोडंसं अजून बोलूया आपण. म्हणजे थोडं करिअरच्या दृष्टीने एकमेकांना ह्याच्यात तुम्ही खूप समजून घेतलत ना?
हं. तर जेव्हा आम्ही बोलणं सुरू केलं तेव्हा ही तिच्या रेसिडेन्सीच्या फर्स्ट इयर व्हायचो आणि तिचे तेव्हा शिफ्ट आउट म्हणजे छत्तीस तास, येऊ रात्रभर जागायचं, मग पुढे बारा वाजतापर्यंत पण. तर एवढा हेक्टिक शेड्यूल असताना त्याच्यातही आम्ही नुसतं मध्ये मध्ये कधी ओपीडी आले की एकदम दीडशे दोनशे लोकच आले समोर, तर तिला जेवायचं वेळ नाही, काहीच नाही. तर तेवढा अ, हे म्हणजे आमचं कम्युनिकेशन स्ट्रॉंग असण्याचं कारण ह्याचं की मला माहिती होतं की तिचे करिअर रिलेटेड लिमिटेशन आहे, हिचं वेळ जास्त लोकांच्या सेवा आणि या सगळ्यांमध्ये चालणार आहे. तर ते माझ्याकडनं मी स्वतःला ऑलरेडी कन्व्हिन्स करून ठेवलं होतं की ठीक आहे, आपल्याला या ठराविक वेळात कदाचित बोलायला मिळेल, त्याच्यातच आपण जितकं होऊ शकेल बोलायचं. तर ते सगळ्यांमध्ये मध्ये आज अजून सो सोयीस्कर काय झालंय की सोशल मीडिया आणि यामध्ये मला काही आवडलं तर हिला लगेच पाठवायचं, तर ॲटलिस्ट ते वन सायडेड रील वाटल्या ते राहतं. तर ते असं वाटत नाही की हे. मग मी पण विचार करणार की जे बी पाठवलं तिला रिप्लाय कर की हा रे मस्त मस्त.
आम्ही आमच्या वेळेवरती ते कॉन्व्हर्सेशन म्हणजे जे विपुल मगाशी म्हटलं की आम्ही अकरा सप्टेंबरपासून जे बोलतोय ते आम्ही बोलतच राहिलो, कारण की आम्ही बाय म्हटलोच नाहीये. आम्ही एकमेकांना आमच्या आमच्या स- वेळेनुसार, सोयीनुसार त्याला रिप्लाय करतो आणि आम्ही तसं कॉन्व्हर्सेशन आहे. अर्थातच जर काही अगदीच अर्जंट असेल तर मग फोन वगैरे आहे, बट माझ्यासाठी भरपूर वेळा तो फोन घेणं पण म्हणजे अगदीच मी ऑपरेशन थिएटरमध्ये असेल तर घेणं शक्य नसायचं. पण तेव्हा पण विपुलने खूप अंडरस्टँडिंग आहेच तो आणि तेव्हाही त्यांनी ते दाखवली तयारी की he can adjust to my lifestyle. कारण त्याचं अ, तसं तो सात वाजता फ्री होऊन जातो. सकाळी नऊला जातो ऑफिसला, सात वाजता तो फ्री होतो. पण माझं तसं नव्हतं. कधीही रात्री दोन आधी अडीच वाजता जरी कॉल आला तरी मला जावं लागायचं. पण मी तेव्हा विपुलला फोन करायची एकदमच काही नाही आणि तो झोपला असेल तरी बिचारा फोन उचलायचा आणि तेव्हा, कारण की मला तेव्हा जर वेळ असेल तरी त्यांनी ती तयारी दाखवली.
अ, खूप वेळा मेडिको आणि नॉन मेडिको अ, म्हणजे हल्ली तर मला फारच लोकांनी असा प्रश्न विचारला तेव्हा मला रिअलाईज झालं की अ, डॉक्टर डॉक्टर्सची लाईफस्टाईल समजून घेणं हे खूप अवघड होतं नॉन मेडिकोजसाठी. कारण एक दिवस दोन दिवस तुम्ही असं करू शकाल, पण आयुष्यभर जर तुम तुमचा पार्टनर रँडम आवर्सना फ्री असेल आणि रात्री दोन वाजताच, दीड वाजता, तीन वाजता तुमच्याशी कॉल करत असेल, तर एका पॉईंटनंतर तुम्हाला कदाचित इरिटेट होऊ शकतं. पण अ, विपुलनी ती अंडरस्टँडिंग विपुलमध्ये होती, त्याच्यामुळेच हे पॉसिबल झालं.
हे लग्नापूर्वी कदाचित अंडरस्टँडिंग राहतं पण आणि तोपर्यंत सगळं आपल्या हक्काचं व्हायचं असतं, नाही का? पण लग्नानंतर ते टिकलं. ते कसं काय टिकलं?
अ, ती डॉक्टर असल्यामुळे जेव्हा ही हॉस्पिटलला असते, तेव्हा हिचं वेळेवर पहिला हक्क आमचे पेशंट्सवरलाच असेल तरी तो. माझी ही अपेक्षा ठेवणं की ही पेशंटसोबत असताना किंवा ओटीमध्ये असताना माझा मेसेज आला की मला रिप्लाय करावा, ही अनजस्टिफाईड आहे कंप्लीट. आणि it is not fair to her, it is not fair to her patients, it is not fair to me also. ही अपेक्षाच थोडं चुकीचं होतं. म्हणून ते आधीपासूनच स्वतःला म्हणून दिलं होतं, हे जर मी एका डॉक्टरकडे आहे, त्याला मेसेज आला आणि तो पटापट माझ्यासमोरच फोन वापरतोय, तर मला असं वाटेल की अरे मी कुठे आलो, या डॉक्टरला माझी काही पडलेच नाही ना. आणि एवढं नॉन टँजिबल पार्ट असतं एका डॉक्टरचं आणि पेशंटमध्ये की हा मला किती अटेन्शन देतो, माझी जे काही यातना आहे त्याच्यात किती लक्ष देतो.
बरोबर.
तर त्याच्यात जर काही भंग झालं तर ते कोणासाठीच चांगलं नाही. पण मलाही असं एकदम ॲम्बिशियस, करिअर ड्रिव्हन अशीच मुलगी हवी होती. म्हणून मी एक अ, जिच्यासारखी मुलगीकडे एकदम अट्रॅक्ट झालो की चांगलं आहे, बघू आपण. तर हे सगळं माझ्यासाठी पण इम्पॉर्टंट होतं की तिने तिच्या करिअरला, तिच्या पेशन्सला हे सगळं वेळ द्यावा, कारण की ते इन the long run सगळ्यांसाठीच चांगलं आहे.
बरोबर. त्यामुळे करिअरिस्टिक बायको हवी आहे, पण बाकी तिने घरातलं पण सगळं करायला पाहिजे, मला पण वेळ द्यायला पाहिजे, अशा टिपिकल मानसिकतेतून तू नाही आलास, त्यामुळे हे जमू शकतो.
हां.
नाहीतर सगळ्यांना बाकी सगळं पण हवंय, पण तेही
अरे फक्त असं की माझ्या आयुष्यात बाकी सगळं जे आहे ते करायला मी आउटसोर्स करू शकतो, पण हे सगळं भार जे आहे की मला चांगली बायको, चांगली पर्सन, असं ॲम्बिशियस, हे सगळं मी आउटसोर्स नाही करतो.
करू शकतो.
म्हणून ते माझ्या बायकोचे जे गुण आहे ते तिच्यातच असलं पाहिजे. बाकीचे आहे ते आपण
म्हणजे एक लाईफ पार्टनर आपल्याला समजून घेणारे जी आहे ते आउटसोर्स नाही करू शकत.
बरोबर, ते नाही आउटसोर्स.
तर हे तुम्ही दोघंही एकदम करिअर ओरिएंटेड आहात, तुझंही बिझनेसचे टेन्शन्स काही कमी नसतील, पण ते तुम्ही एकमेकांशी शेअर कसे करता किंवा आपापल्या करिअरमध्ये किंवा पर्सनल लाईफमध्ये एकमेकांशी जेव्हा तुम्ही ठरवलत करायचं, तेव्हा या गोष्टी नॉन निगोशिएबल.
त्याच्यात बऱ्यापैकी काय झालं की आता ही डॉक्टर असल्यामुळे खूप सगळे जे आवर्स तर स्ट्रेन्युअस आहेत, त्यावरती तिला फेलोशिप करायला किंवा कुठला नवीन अ, काय म्हणतात त्याला, कॅम्पला, हेल्थ कॅम्पला किंवा नवीन प्री शिकायला कुठेतरी जावं लागतं. Now that part of her career, तिला ते करावंच लागेल. मला कुठे मीटिंग करायला रँडम शॉर्ट नोटीसवर कुठल्या वेगळ्या शहराला जावं लागेल. त्याच्यामुळे मला काही लाँग टर्म प्लॅन करता जमत नाही, कारण की मला त्या डेट्सवर काय माझं तर मला ठरवता येत.
माहिती.
तर अशा सगळ्या सिच्युएशनमध्ये पण again we go back to the core की हे सगळं चेंज होत नाही. आपल्याला गो विथ the flow ॲटिट्यूडनेच पुढे जावं लागेल. तर ते याच्यात अंडरस्टँडिंग होत.
I think अ, आमच्या दोघांचंही लाईक you sed की आमचे करिअर खूप स्ट्रेसफुल आहे. So uh, both of us at work at आम्ही परपेच्युअली स्ट्रेस्डच असतो.
हो ना.
त्यामुळे एक गोष्ट जी आम्ही करतो की आमचं पर्सनल लाईफ पीसफुल असली पाहिजे. म्हणजे अननेसेसरी भांडणं, छोट्या-छोट्या गोष्टींवरनं वाद-विवाद, त्यापेक्षा जेव्हा आम्ही घरी येतो किंवा मी विपुलशी बोलणं हा माझा स्ट्रेस बस्टर आहे किंवा विपुलसाठी पण
मी नेहमीच खूप चांगल्या ह्याच्यात सांगितलं होतं की मला बघून तिला तिच्या हॉस्पिटलचे प्रॉब्लेम्स न आठवावे म्हणून तिने नॉन मेडिकल बघितलं. आता ती इथे पण येऊन मलाच सगळं, मी तिला विचारलं नाही तुझं ऑफिस हॉस्पिटलमध्ये काय झालं, हे झालं, ते झालं. तिला परत परत त्या झोनमध्ये न जाता तिला एक वेगळा रिट्रीट मिळावं की हा आला आपल्याकडे, इथे आपण काही नवीन करू.
आम्ही वेगळ्या-वेगळ्या गोष्टींबद्दल बोलतो. म्हणजे आमचं काम अर्थातच आमच्या लाईफमधला एक पार्ट आहे आणि त्याच्यामध्ये येणारे जे छोटे-मोठे प्रॉब्लेम्स आहेत ते कधी-कधी आम्ही अ, not if not necessarily discuss करून पण नाही. But just if if I am having a bad day तर मग विपुल काहीतरी करतो स्पेशल ज्याच्याने मला छान वाटेल किंवा जर मला माहिती आहे की आजचा दिवस विपुलसाठी एवढा चांगला नव्हता, तर I try to make it better for me, थोडंसं घरी काहीतरी घेऊन. बट ॲज सच तेच इम्पॉर्टंट आहे मला वाटतं, की आमच्या दोघांमधली ती अंडरस्टँडिंग, की जे आधी पण आपण बोललो, की दुनिया इधर की उधर हो जाए हम दोनों एक साथ है. तसं आम्ही एकमेकांसाठी जे ते इमोशनल सपोर्ट म्हणून उभे असतो.
हं. म्हणजे तेच इमोशनल ती मॅच्युरिटी एकमेकांकडे असणं किती अ, आवश्यक आहे ना या सगळ्या नात्यामध्ये. ते तुम्ही कसं एकमेकांची ही मॅच्युरिटी आहे की नाही हे कसं ओळखायचेस ते?
आता ते तुम्ही जे प्रश्न विचारता किंवा कॉन्व्हर्सेशन त्या दिशेने जातात आहे आणि आपल्याला इंट्रिन्सिकली माहिती असतं की एक चांगलं उत्तर काय असतं किंवा एक उत्तर आल्यावर एकदम असं होतं की वाह! लाईट बल्ब मोमेंटच झालं की हो, हा ॲस्पेक्ट मी कधी बघितलंच. हिच्यासोबत बोलताना मला असं वाटत होतं नेहमीच ते होतंय. म्हणून मला असं वाटलं की हे खूप चांगलं अपॉर्च्युनिटी मिळाली.
आणि आम्ही हे डिस्कस केलं होतं. फॉर एक्झाम्पल, आम्ही कॉन्फ्लिक्ट रिझोल्यूशन जे मी मगाशी म्हटलं, की कसं करायचं. जर मला अत्यंत प्रचंड राग आलाय, तर मला काय आवडेल हे मी ऑलरेडी विपुलला सांगितलं, की मला नकोय तू मला परत-परत विचारावं, की काय झालं, काय झालं, काय झालं, सांग मला, सांग मला. कारण मला माझी स्पेस हवी असते. सो विपुलला माहिती आहे, की मा मला ते आवडतं, ते जास्त प्रेफरेबल आहे मला. सो तो मला ती स्पेस देतो. ऑर विपुलला जर विपुलला बोलून बेटर वाटतं. सो आम्ही हे सगळ्या गोष्टी ज्या मे बी एक्सपिरियन्सनी लोकं थ्रू अ, रिलेशनशिप बिल्ड करतात, त्या आम्ही एकमेकांना बसून विचारून डायरेक्ट त्याच्याबद्दल आम्हाला आधीच माहिती होतं, की विपुलची लव्ह लँग्वेज ही आहे, माझी लव्ह लँग्वेज ही आहे. त्यामुळे आपण त्या प्रकारे
अ, तर तिथेच ते अ, पन्नास शंभर प्रश्न जे येतात आधी विचारायचे. त्याच्यातनं तुमच्यासोबत जे सगळ्यात जास्त रेझोनेट झालेले असतात प्रश्न, ते विचारायचे. समोरच्याचे उत्तर तुम्हाला जे आवडले,
मग चांगलं हो असेल. That is your green signal.
ते कम्युनिकेशन is the key. तुमचे अपेक्षा ठेवणं म्हणजे माझे पण हे चूक आहे अपेक्षा ठेवणं, की मला तर असं हवं होतं, की तू असं रिएक्ट करावं ह्याच्याबद्दल. ही अपेक्षा माझी विपुलकडनं ठेवणं चुकीची आहे. जर विपुलला माहितीच नाहीये किंवा की काय आहे, तर तसं त्याची पण तशी काही माझ्याकडनं अपेक्षा नसते. और असली तरी आम्ही एकमेकांना ती क्लिअरली कम्युनिकेट केलेली आधी, की मला हे अपेक्षित आहे अशा सिच्युएशन्समध्ये आणि विपुलने पण मला क्लिअरली कम्युनिकेट केलेलं. सो
पण म्हणजे हे एकमेकांना कम्युनिकेट करण्याच्या पूर्वीची एक स्टेज असते, की माहिती असणं स्वतःला, की मला काय हवंय. अनेकदा त्याचंच कन्फ्युजन तिथे असतं आणि ते सतत बदलत राहतं.
बरोबर. हो, हो. तर ते पार्ट बरोबर राहून एक्सपिरियन्स शिकून.
तर तुम्ही आता लग्नाला अडीच वर्ष झाली. त्यातली काही वर्ष तर तुझं तुझं करिअरमध्ये आणि अशीच लाँग डिस्टन्समध्ये गेली. त्यातलं तुम्ही सांगितलं की कसं त्याही काळामध्ये तुम्ही जपलत एकमेकांना. आता ह्या सगळ्यामध्ये एकमेकांशी च्या बरोबरचं हे आयुष्य घालवताना काय आपल्यात सवयी बदलाय बदलल्या गेल्या असं वाटतं? असं एक बोलूया आपण आणि दुसरं काय शिकलो एकमेकांकडून मेलो. आणि प्रेम फक्त पुरत नाही, आणखी पण खूप काय काय त्याच्याबरोबर लागतं ते बोलून.
अ, विपुलकडनं मी खूप इम्पॉर्टंट गोष्ट शिकले, की अ, तो खूप अ, अ, रिसेप्टिव्ह आहे इतर लोकांच्या नीड्सना. म्हणजे छोट्या-छोट्या गोष्टी अ, तो म्हणजे एकदा माझ्या आईनी सहज असं म्हटलं होतं, की अ, की कार्यक्रमांमध्ये किती आवाज येतो ना आणि किती जोरात-जोरात असं काहीतरी असलं पाहिजे की त्यांनी नॉईज कॅन्सलिंग असं, तर लगेच त्यांनी बघितलं ते आता आलेत नवीन असे काहीतरी हेडफोन्स, तर लगेच ते त्यांनी मागवले, जे मला पण माझ्या आईसाठी सुचलं नव्हतं. किंवा माझ्या आई-वडिलांना सारखं दिल्लीला जावं लागतं, तर ते कार हा एकदा दिल्लीला गेला तर लगेच की इथली हवा खूप खराब आहे, आपण अ, बाबांना एक पर्सनल एअर प्युरिफायर जे गळ्यात घालायचं असतं ते देऊया. तर इतक्या छोट्या-छोट्या गोष्टी आणि ज्या सगळ्या गोष्टी माझ्याकडनं मिस होतात. बट विपुलचं ते असं रिसेप्टिव्ह आहे, त्यांना लवकर ते पटकन कळतं की समोरच्यानं ती ते मी शिकले आणि I am still trying to learn it from him की तो किती समोरच्याच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने विचार करू शकतो आणि करतो आणि त्यांच्यासाठी.
मला हिच्याकडनं शिकायला की आपल्याला नेहमी आयुष्यात ओपन माइंडेड राहावं, की जसं माझं असं होतं की इंटरनॅशनली पण कुठे फिरायला गेलो तर इंडियन रेस्टॉरंट कुठे ते शोधा की तिथे जाऊन आपण मस्त खाऊ. पण हिच्यामुळे मग मला आता लोकल क्विझिन आणि त्याच्यात कसं आपल्याला अ, हे लोकल क्विझिन एक एक्सपिरियन्स आहे बाहेर फिरायचं, त्याला कसं आपण आपलं ट्रिपचा पार्ट बनवू, हे सगळं in the larger sense also की आपल्याला नवीन एक्सपिरियन्सेसला ओपन राहावं लागतं. आपल्याला आपलं आपलं असं चालता येत नाही, आपल्याला इथे सगळं अडॅप्ट करावं पाहिजे. तर ते मला खूप चांगलं शिकवलं. प्लस तिचं ॲडमिशन हे सगळं खूप, तिचं इनफॅक्ट काय झालं होतं की वयाच्या एकविसाव्या बावीसाव्या वर्षी जेव्हा लोकांना व्हॅकेशन मिळायला की ते कुठे फिरायला जातात, तिने स्वतः ठरवलं की मी गडचिरोलीला जाणार, तिथे एक एन जी ओचा पार्ट बनणार आणि म- लोकांची मदत करणार आणि सेवा करणार. हे माझ्या लक्षात कदाचित नाहीच आलं असतं कधी, पण हिनी काहीच कन्व्हेन्शनल केलं नाही तिच्या आयुष्यात. हिचं घरी कोणीच सायन्स घेतलं नाही आजपर्यंत, तिने सायन्स घेतलं. मग हिच्या घरी कोणी डॉक्टर नाही तर ही डॉक्टर बनली. इमिडिएट फॅमिलीमध्ये कोणी डॉक्टर नाही तर डॉक्टर बनली. मग त्यातही आताही ई एन टी सर्जन आहे, त्याच्यात सगळे इयर अँड नोजकडे जास्त लक्ष देतात. त्याच्यात काही वेगळं म्हणून लॅरिंगोलॉजिस्ट बनावं म्हणून तिचं प्रयत्न आता त्या दिशेने सुरू आहे.
हे जरा लॅरिंगोलॉजिस्ट बद्दल पण थोडंसं सांग, दोन तीन वाक्यात.
सो लॅरिंगॉलॉजी ही अ, एक अपकमिंग सब ब्रांच आहे ई एन टीचीच. लॅरिंगॉलॉजी म्हणजे बेसिकली तुमचे आवाजाचे जे सगळे प्रॉब्लेम्स असतात किंवा अ, तुमचं जे स्वरयंत्र असतं त्याच्या अ, त्याचे जे सगळे डिसऑर्डर्स असतात, ज्याच्याने तुमचा आवाज खराब होतो किंवा तुम्हाला खोकला येतो, अ, त्या सगळ्यासाठी आता ट्रीटमेंट आहे. किंवा इवन म्हणजे अगदी कॅन्सरपर्यंतच्या गोष्टी आहेत ज्या आपण खूप इझिली ओपीडीमध्येच एक फक्त एका लाईटनी बघून आपण सांगू शकतो की कॅन्सरचं अर्ली साईन आहे की नाही, या सगळ्या. आणि इंडिया is the largest, म्हणजे हेड अँड नेक कॅन्सरमध्ये इंडिया अनफॉर्च्युनेटली नंबर वनमध्ये आहे. तर it is a very new and upcoming branch. तर माझा एरिया ऑफ इंटरेस्ट सध्या तो असल्यामुळे मी फेलोशिप करते त्याच्यामध्ये.
म्हणजे हिचं हे ओपननेस टू न्यू एक्सपिरियन्सेस आणि रोड लेस टेकन, तर ते ॲटिट्यूड मला खूपच आवडले. मला वाटलं की आपल्या लाईफमध्ये असं बोथ इन टँजिबल सेन्सेस माझ्या ठीक आहे आत्मसात करावं.
जिजाच्या मेडिकल प्रोफेशनबद्दल आपल्याला बरंच आपण ऐकतोय, पण अ, विपुल, तुझा जो बिझनेस आहे, तुमची अ, आता एन एस सीमध्ये पण पब्लिक याच्या कंपनीमध्ये लिस्टिंग झालेलं आहे तुमच्या कंपनीचं, तर थोडं तुझ्या कामाबद्दल पण सांगशील?
आमची विक्रांत इंजिनिअरिंग इव्हेंट ही आमची कंपनी आहे. बेसिकली आम्ही ई पी सी कॉन्ट्रॅक्टर्स आहोत. तर आम्ही majorly government and government related जितके स्कीम्स असतात, हे power infrastructure, water infrastructure related, तर त्याच्यात आम्ही काम करतो. आता नुकताच तीन सप्टेंबरला एन एस सीमध्ये आमची लिस्टिंग झाली होती public of.
It's a big achievement.
हो, it is a very big achievement आणि माझ्या आईवडिलांनी खूप मोठा निर्णय घेतला होता ही कंपनी सुरू करायच्या वेळी. तर त्याच्यात आम्ही आता गव्हर्नमेंट रिलेटेड स्कीम्स जे ते क सरकारच्या एक देशासाठी जे विजन असतं इन्फ्रास्ट्रक्चर रिलेटेड, तर त्याला ऑन ग्राउंड इम्प्लिमेंटेशन ही आमची जबाबदारी म्हणून आम्ही काम करतो. तर त्याच्यात आता नुकताच आम्ही सोलारमध्ये पण मोठं काम घेणं सुरू केलं आहे आणि अरविंदा घराघरापर्यंत वीज, पाणी हे सगळे पोचवायची सोय आणि इन्फ्रास्ट्रक्चर लागतं तिथं, तर त्याच्यात आम्ही मेनली काम करतो भारतात.
आणि त्यातला तुझा का रोल नेमका काय?
त्याच्यात माझा role as chief business officer असा आहे की day to day cash flow, बँकिंगसोबत संबंध, strategic calls along with the management and board, या सगळ्यांमध्ये माझं पाठत असतं.
सो हा बिझनेस पुढे नेण्यामध्ये तुझा खूप मोठा रोल आहे.
माझं, माझ्या भावाचं, माझ्या आईवडिलांचं, माझ्या बायकोचं, माझ्या वडिलांचं, आमचं सगळ्यांचं. जरी आम्ही आत्ता एक पब्लिकली लिस्टेड कंपनी आहोत, ॲट अ कोअर आमच्या फॅमिलीला भारताबद्दल आणि त्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल जे वाटतं की आपलं एक योगदान असलं पाहिजे, तर त्याच्यासाठी हे आमचं एक प्रयत्न असं म्हणून आम्ही काम करतो.
आता तुमच्या आजूबाजूला तुमच्या वयाचे मित्रमंडळी आहेत, ज्यांची कदाचित लग्न व्हायची आहे, झाली नाहीये, ठरवतायत अजून करायचे की नाही, अशा सगळ्यांच्या वातावरणामध्ये तुम्हाला तुमच्याकडे ते कसं बघतात, काय म्हणतात?
आम- मतलब I cannot speak for, पण माझ्या बऱ्यापैकी लोक सरप्राईजच होते, एवढं लवकर लग्न का करतोय, असं एकदम कसं ठरवता येतं तुला? आणखी त्याच्यातही एक वेगळं काय झालं की कॉलेजमध्ये आम्ही बरोबर असलो, त्याच्यानंतर सगळे बाहेर गेले. परदेशात तर त्यांना अजून मोठा शॉक लागतो की तुम्ही सव्वीसाव्या वर्षी लग्न करताय, तर त्याच्या अजून अजून असं कोणी नाही आहे, असं कोणी नाही आहे ते सिरियसली पण डेट करत असं. तर त्यात आम्ही एकदम वेगळे होऊन जातो. तर मग त्यांचे प्रश्न येतात की अरे कसं ठरवलं, काय विचारलं, काय तुला कसं ठरवलं लग्न आत्ताच करायचं आम्ही.
तर तू थांबला का नाही अजून? एवढे ऑप्शन जरा बघायचे थोडेसे असे, असं पण म्हणतात ना?
हो म्हणतात हे, पण आत्ता ते it is a part, पण ते तर इट मला वाटत नाही की मला याच्यापेक्षा बेटर नाही तर मिळालं असेल. पण त्याच्यातही असं आहे की जर मी नेहमीच या होपमध्ये असलो असतो की चला कदाचित पुढे ते तरी बेटर मिळेल, मग no end to it.
There is no end to
तर त्यापेक्षा आपण व्यक्तीला बघायचं, आपले मतं जुळतात आहे का ब्रॉडर टर्म्समध्ये, आणि मग आपण एक लीप ऑफ फेथच घ्यावं लागेल नेहमी आपल्याला की हे जमेल, पण leap of faith with conviction की पण ठराव होतं त्याचे असं.
आणि मी निभावीन.
हो.
ते स्वतःबद्दलचा तो कॉन्फिडन्स त्याच्याजवळ.
जसं हिने म्हटलं की हिच्या बहिणीसोबत की भांडणं झालं तरी आम्हाला माहिती की हे नातं काही कुठे जात नाही आहे. तसं माझ्या भावासोबत पण आहे की लहानपणी मी भांडलो जरी, मला काही झालं तर माझा भाऊ येतोच माझ्या मदतीला. किंवा त्यांनी मला आमचं भांडणं झालं, मला टपली मारून म्हणतो की चल आपण कुठे वडापाव किंवा पाणीपुरी खायला जाऊ. तर हे जेव्हा तुमचं माहिती असतं की हे रिलेशन ॲब्सोल्यूट आहे, याच्याबद्दल काहीच चर्चा पण होऊ होऊ नाही शकत, तर मग आपण अ, इतर ॲस्पेक्ट्स तरी आधी बघ. आणि दुसरं काय असतं की ही habit of giving up is a very hard one to lose. जर तुमचं ॲटिट्यूड कुठे प्रॉब्लेम आहे असे, चला याच्यावरून सोडून आपण पुढे जाऊ, तर तुम्ही नेहमीच ते करा. जेव्हापर्यंत तुम्ही ॲडमेंट होत नाही की हे आहे आणि मला निभवायचंच आहे, एव्हरीथिंग एल्स can change, पण हे नाही होणार, तर आपण अजून स्ट्रॉंग बॉन्ड बनवू शकतो असं मला.
माझ्या फ्रेंड्समध्ये पण अ, म्हणजे जर तू त्यांना फारच मोठा शॉक लागला होता, कारण की मी I was the last person they thought की he would get married असं. आणि मग त्या काही काय तुझं एक तर सगळ्यांना आधी वाटलं की काहीतरी प्रँक आहे, कारण त्यांना माहिती पण नव्हतं की मी असा काही मुलगा बघणार आहे किंवा बघितला आहे किंवा असा काही विचार पण करते, कारण मी ऑनेस्टली नव्हतेच करत. पण अ, जेव्हा आय विपुलला ते पण भेटले आणि ओव्हरऑल म्हणजे I think beyond everything as a person Vipul मला पटला तसं बघायला गेलं तर. मला विपुलचं अ, बाकीच्या सगळ्या गोष्टींपेक्षा जे एक जे नॉन निगोशिएबल तू मगाशी विचारलास की काय आहे, तर both of us have very strong principles in terms of morality, ethics आणि they are absolutely non negotiable for us. म्हणजे माझ्या प्रोफेशनमुळे आणि आमचं घरातल्या संस्कारांमुळे, बॅकग्राऊंडमुळे अ, नेहमीच असं आहे की दोन पैसे कमी मिळाले तरी चालतील, पण आपले जे काही प्रिन्सिपल्स, मॉरल्स, एथिक्स आहेत त्याच्याशी तडजोड करायची नाहीये. ॲम्बिशन एका जागेवर, आपले जे प्रिन्सिपल्स आहेत आणि हे ही एक खूप इम्पॉर्टंट गोष्ट आमच्या दोघांनी आम्ही ती डिस्कस केली होती, जी आम्हाला पटली होती आणि आम्हाला मला हे तेव्हा रिअलाईज झालं होतं की हे कॉम्बिनेशन मिळणं अत्यंत रेअर आहे, की जो एवढा ॲम्बिशियस पण आहे, पण मॉरल्स आणि प्रिन्सिपल्सच्या ग्राउंडेड आहे. सो प्लस जे the way he treated my parents, the way he treated his own parents, त्या सगळ्या गोष्टींमुळे I thought की there is no हे. आणि माझ्या फ्रेंड्सना पण त्याच्यामुळे, माझ्या मित्रमैत्रिणींना एक I think मी असं नाही म्हणणार की आम आम्हाला बघूनचे, पण एक ओपन थोडंसं झालं त्यांचा पण विचार करण्यामुळे की this is also an option, की आपण बघू शकतो असं. कारण आप- आम्ही दोघं पण अरेंज मॅरेज या कॉन्सेप्टला एक अ, जे टिपिकल की अ, ते ज्यांना कोणी दुसरं मिळत नाही ते अरेंज मॅरेज करतात, असं अ, माझा पण हाच विचार होता. पण तसं नसून जे ॲक्चुअली सिरियसली ते मला कारण माझ्या वडिलांनी खूप चांगलं एक म्हटलं होतं की ज्यावेळी तुम्ही अ, ह्या कॉन्सेप्टसाठी रेडी होता ना, तुम्ही तुम बाय चान्स किंवा बाय कोइन्सिडन्स किंवा बाय जे लोकं तुमच्या आसपास असतात त्याच्यातलं बेस्ट न निवडता तुम्ही तुमच्यासाठी एक खूप मोठा स्पेक्ट्रम ओपन करता. तुमच्यासारखी लाईक माइंडेड लोकं आहेत जी कदाचित you have not crossed paths with them naturally yet, but you are open to them now. त्याच्यामुळे It's very important.
Important.
नाहीतर विपुल माझ्या आयुष्यात कधी येऊच शकला नसता. आमचं बॅकग्राऊंड, आमचं प्रोफेशन एवढं वेगळं आहे की आम्ही भेटूच नव्हतो शकलो कधीच. पण because that simple yes, जरी किती कॅज्युअली मी आईला हो म्हटले असेल तरी चेंज my life.
हो, बरं. म्हणजे मी आत्ता पुढचा तेच विचारणार होता तुला, की आत्ता आजूबाजूच्या सगळ्या आपल्या जगामध्ये जर मुलं-मुली पाहिली तर ती आयदर मॅरेज ब्युरोशी रिलेटेड काहीतरी अ, जाऊन करतील किंवा अ, डेटिंग ॲप्सवरती जातील. तर पर्सनल याच्यात फ्रेंडमध्ये शोधतीलच, पण ह्या सगळ्यामध्ये एकदा शेवटचा तुमचा मेसेज तुम्ही काय सांगाल ह्या तुमच्या बरोबरीच्या सगळ्या पुढच्या मुला?
I think अ, जेव्हा तुम्ही अ, एक हे करायला पाहिजे की डेटिंग ॲप्स म्हणजे जे ॲप्स आता आहेत ते डेटिंग ॲप्स आहेत. वन I don't think की त्याच्याकडनं अशी अपेक्षा ठेवणं, if you are lucky, yes, you will find somebody. पण वन हॅज टू अंडरस्टँड की त्याच्यावरती लोकं डेट करायला आहेत, ते लग्न करायला नाही आहे.
कमिटमेंट.
कमिटमेंट तिथे नाही आणि ते तसं अपेक्षा ठेवणंही चुकीचं आहे, कारण की त्या ॲप्सचा तो पर्पजच नाही आहे ते तुम्हाला लाईफ लाँग पार्टनर शोधून दिला. काही आता आली आहेत की ज्याच्यामध्ये असं आहे. मॅरेज ब्युरोमध्ये पण थोडं आहे तसं की लग्नासाठीचेच आहेत लोकं. पण अ, त्याच्यामध्ये पण बघताना ज्यावेळी तुम्ही कन्व्हर्सेशन्स करताय, खूप इम्पोर्टंट आहे जाणून घेणं की तुम्ही दोघं एक are you on the same page in terms of commitment, in terms of responsibility, की तुम्ही एकमेकांचे आता ज्या मी अ, मगाशी पण बोललो होतो की माझ्यासाठी आता विपुल माझा इमिडिएट फॅमिली आहे. माझी आई-वडील, माझी बहीण-भाऊ सगळे आता एक्सटेंडेड फॅमिली झालं. आता विपुल हा माझा, विपुल आणि आमची मुलं जी होती ती माझी इमिडिएट फॅमिली. माझं नंबर वन प्रायोरिटी आणि responsibility will be towards them. हे एक अ, र- अ, मना मानसिक तयारी असणं गरजेचं आहे जेव्हा तुम्ही अशा प्रकारची कमिटमेंट करताय.
खूप खूप मोठी गोष्ट बोलली आहेस तू आता. खूप महत्वाचं बोलली आहेस.
बर, कारण की असं आहे की immediate family also in the sense की आमची रिस्पॉन्सिबिलिटी तर जशी म्हणाले प्रायमरीली आमच्यावर येतात. तर माझ्या आई-वडिलांची responsibility I am sharing with my wife, my brother, my sister in law. असे हे चार लोकांमध्ये शेअर होते त्यांची रिस्पॉन्स.
पण एकमेकांची
एकमेकांची आमचं प्रायमरीली आमच्यावर आहे. त्या हिशोबाने ते.
त्यामुळे आपले जे नातं सांभाळायचं असेल तर पहिले एकमेकांना सांभाळा.
ऑल.
म्हणजे येस, बाकीच्यांचे इगोस नंतर सांभाळा आणि एकमेकांचा विश्वास सांभाळा. खरंच आहे. खूप मस्त. म्हणजे हे थांबू नये आपल्या गप्पा असं मला वाटतंय. पण थोडी आज थांबूया, परत पुन्हा कधी ते आणखी वेगळे विषय घेऊन आपण भेटू. पण मला वाटतं की खूप तुम्ही आजच्या जनरेशनसाठी ना छान अ, छोट्या-छोट्या तुमच्या बोलण्यातून सुद्धा कोण काय पिकअप करेल माहिती नाही असतं आपल्याला. पण अ, किती ओळखतोय ह्याच्यापेक्षा कसे ओळखतोय, किती वर्ष ओळखतोय ह्याच्यापेक्षा आपण किती डीपमध्ये ओळखतोय खूप महत्वाचं आहे या नात्यामध्ये. आणि या सगळ्यात खूप मला जाणवतंय तुमच्याशी बोलताना की एकमेकांबद्दलचा विश्वासाच्या बरोबरीने आदर, रिस्पेक्ट आहे. एकमेकांचं प्रोफेशन वेगळं आहे, तरीही एकमेक त्याच्यासाठीचा रिस्पेक्ट आहे आणि तो एकदा आदर असेल ना, तर मग आपण अ, तो खूप अ, छान जपतो एकमेकांना. तर अ, खूप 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 तुम्हाला शुभेच्छा आणि मला वाटतं बघणारे सगळे तुम्हाला भरपूर शुभेच्छा देतील आणि नक्की तुमच्या या सगळ्या बोलण्यातून काही ना काहीतरी मेसेज घेऊन जातील. Thank you.